नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे मस्त मऊ लुसलुशीत आणि कापसासारखी idali. आणि अशी परफेक्ट idali बनवण्याचं मी परफेक्ट प्रमाण तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे दोन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेत, कारण रेशनच्या तांदळानेच idali छान बनते. तरी पण तुम्हाला दुसरे कोणते तांदूळ घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एक वाटी बिनसालीची उडीद डाळ घेतली आहे. त्यानंतर एक वाटी पोहे घ्यायचे. आता हे डाळ आणि तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर हे बघा, या ठिकाणी मी दोन तीन पाण्याने हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. नंतर यामध्ये भरपूर पाणी घातले आणि आता हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहे. नंतर यामध्ये आपल्याला मेथी दाणे घालायचे आहेत. तर या ठिकाणी मी पाव चमचा मेथी दाणे त्यामध्ये टाकलेत. आता हे डाळ आणि तांदूळ मी सहा ते सात तासांसाठी असंच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता यावरती झाकण ठेवून हे सात तासांसाठी भिजत ठेवूया. तर या ठिकाणी सात तास झालेत. आता यावरचं झाकण मी काढून घेते आणि हे बघा, आपले तांदूळ आणि डाळ छान भिजलेत. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. पण त्या अगोदर हे तांदूळ आणि डाळ भिजत घातले होते त्यातलं अर्धा एक ग्लास पाणी मी बाजूला काढून ठेवते आणि बाकीचं पाणी टाकून देते. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे डाळ आणि तांदूळ वाटून घेऊया. आणि खूप जास्त बारीक पण नाही करायचं आणि खूप जास्त जाड पण नाही ठेवायचं, अगदी रवाळ वाटायचं आहे. त्यामुळे काय की आपली idali छान फुगेल, मस्त जाळीदार होईल. अगोदर एवढे तांदूळ आपण वाटून घेऊया. आणि यामध्येच बारीक वाटण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, तर मी तीन ते चार टेबलस्पून पाणी यामध्ये टाकलंय. तर हे बघा, खूपच मस्त वाटलंय, आपल्याला जसं हवं होतं तसंच. अशाच पद्धतीने एकदम रवाळ वाटायचं आहे, खूप जास्त बारीक नाही करायचं. आणि त्यानंतर मी हे पीठ एका स्टीलच्या उभ्या डब्यामध्ये काढून घेते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पीठ फर्मेंट होण्यासाठी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायचं नाही, स्टीलच्या डब्यामध्येच ठेवायचं किंवा तुम्ही स्टीलच्या पातेल्यामध्ये सुद्धा ठेवू शकता.
तर या ठिकाणी आपले पूर्ण तांदूळ आणि डाळ बारीक वाटून झालेले आहेत आणि नंतर हे बॅटर मला थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. चार ते पाच टेबलस्पून पाणी वापरले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे इडलीचं बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, कारण यामध्ये जर थोडंसं पाणी शिल्लक पडलं तर हे बॅटर चांगलं फर्मेंट होत नाही आणि त्यामुळे आपली इडलीसुद्धा मऊ जाळीदार होत नाही. तर हे बॅटर आपल्याला घट्टच ठेवायचं आहे. या ठिकाणी मी हे बॅटर तीन ते चार मिनटं चांगलं फेटून घेतलेलं आहे. हे बघा, चांगलं मिक्स पण झालंय. आणि हे बघा, आता अर्ध्या डब्याच्या वरती हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण उद्या सकाळपर्यंत बघूया हे पीठ किती तयार होतं. आणि इकडे गरमी आहे त्यामुळे मी फक्त डब्याचं झाकण लावून आणि त्याखाली एक छोटंसं ताट ठेवणार आहे. तर हे पीठ फर्मेंट होण्यासाठी आपल्याला दहा ते बारा तास द्यायचे आहेत. तर आता हे असंच ठेवून देऊया. आणि हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ किती छान फर्मेंट झालंय आणि फुगून बाहेर आलंय. यावरूनच लक्षात येत आहे की आपली इडलीसुद्धा किती छान होणार आहे. आता हे बॅटर आपल्याला यामध्ये मिक्स करता येणार नाही, तर हे मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर इकडे मी बॅटर एका मोठ्या डब्यामध्ये काढून घेतलंय. तर हे बघा, अगदी हलकं फुलकं झालंय. आता हे पीठ मी अगदी हलक्या हाताने छान मिक्स करून घेते. इकडे गरमीसुद्धा खूप आहे त्यामुळे हे पीठ जास्तच फुगून वरती आलं होतं. पण तुम्ही जर थंडीमध्ये idali बनवत असाल तर तुम्ही ते बॅटर एका डब्यामध्ये ठेवून त्याला ब्लँकेटने पॅक करू शकता. त्यामुळे काय की त्या डब्याला छान ऊब लागेल आणि त्या गरमीमध्ये ते पीठ छान फर्मेंट होईल. आणि शेवटी यामध्ये चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आपल्याला हव्या तेवढ्या बॅटरमध्येच मीठ टाकायचं. आता याला छान मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी बॅटर चांगलं मिक्स झालेलं आहे. आता हे idali पात्र घेतले, याला थोडं एक एक थेंब तेल टाकून याला छान तेल चोळून घेऊया. तर अशाच पद्धतीने सर्व idali पात्रांना मी तेल लावून घेणार आहे. तर इथे सगळ्या idali पात्रांना तेल लावून झालेलं आहे. आता यामध्ये आपण इडलीचं बॅटर टाकूया.
तर सगळ्या idali पात्रांमध्ये इडलीचं बॅटरसुद्धा टाकून झालेलं आहे. आणि इकडे idali पात्राचं जे भांडं आहे त्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकता पाणी चांगलं उकळलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी उकळल्यानंतरच यामध्ये आपल्याला idali पात्र ठेवायचं. आणि सगळ्यात अगोदर जे idali पात्र ठेवलं त्याचे जे होल आहेत त्या होलच्या वरतीच इडलीची बाजू आली पाहिजे, म्हणजे त्या होलमधून ती गरम वाफ वरती पास होती. त्याच पद्धतीने दुसरं पात्रसुद्धा यावरती ठेवायचं, म्हणजे ती गरम वाफ वरती पास होती. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हे नऊ ते दहा मिनिटांसाठी ही idali वाफवून घ्यायची आहे. आता दहा मिनिटं झालेत आणि यावरचं झाकण मी काढून घेते. तर हे बघा idali किती छान फुगली आहे, खूपच मस्त झाली. आता हे idali पात्र मी बाहेर काढून ठेवते आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपण यातली idali काढून घेऊया. तर हे बघा या ठिकाणी idali थोडीशी थंड झाली आहे. थंड झाल्यानंतर idali लगेच निघते आणि ते भांड्याला चिटकून सुद्धा बसत नाही. आणि तुम्ही बघू शकता idali किती फुगली आहे. आपण जेवढं बॅटर टाकलं त्याच्या डबल idali फुगली आहे, खूपच भारी झाली. आता एका स्टीलच्या चमच्याने आपण ही idali काढून घेऊया. हे बघा लगेच idali निघली आणि थोडीसुद्धा चिटकून नाही बसली. किती पटपट idali निघते बघा. आणि काढताना सुद्धा खूप सॉफ्ट लागते, अगदी कापसासारखं वाटतंय. तर हे बघा इथे मी idali काढून घेतली आणि तुम्हाला एक idali दाखवते किती छान मऊ झाली. आणि एक idali मी तुम्हाला इथे मोडून दाखवते. हे बघा किती छान झाली आहे, कापसासारखीच दिसते, खूपच भारी. हे बघा अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार झाली आणि मेन म्हणजे थोडीसुद्धा निब्बर नाही झाली किंवा कडक नाही झाली. आणि अशा मऊ मऊ इडलीसोबत तुम्ही छान ओल्या नारळाची चटणी आणि सांबार बनवून खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा अशा परफेक्ट इडलीची रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.